कृपया नवऱ्या मुलाच्या आणि नवरी मुलाच्या मामाने स्टेजवर येण्याची कृपा करावी. नमस्कार, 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 नमस्कार.
शी, पाहते बघ कशी दिदू, पाहते बघ कशी तेजस्विनी. हा, कशी पाहते बावळट. आणि मेकअप किती ओल्ड फॅशनचा केला, किती घाण दिसून राहिली. कोणी करून दिला या बाहेरचा मेकअप? अगं, तिची ती फ्रेंड नाही का चमची, तिने करून दिला बहुतेक. आणि एवढा काय चेहरा पाडला हा, एवढ्या त्या मरेलसारखी दिसून राहिली बावळट. मला तर अजिबात आवडत नाही ही तेजस्विनी. मी आधीच म्हटलं होतं किशोरला, करू नको रे हिला. पण हा तर उड्याच मारत होता, म्हणत होता की मी मला हिलाच हिच्यासोबत लग्न करायचं, लग्न करायचं. काही भेटत होते का दुसरी याला? जाऊ दे, किती घाण दिसून राहिली.
चला, सर्वांनी आता खाली बसण्याची कृपा करावी. आता थोड्या थोड्यात लग्नाला सुरुवात होत आहे आणि उपस्थित मंडळींनी आपल्या वधूवरास शुभ आशीर्वाद द्यावा ही अशी मी दोन्ही परिवाराकडून विनंती करतो. आणि जे जे लोक आपला व्हिडिओ पाहत आहे त्यांनी पण नवस नवरींना शुभ आशीर्वाद द्यावे आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा.
चला आता मामा, तुम्ही आशीर्वाद देऊन द्या आणि नवरीच्या आई बाबांना आणि नवरदेवाच्या आई बाबांना स्टेजवर पाठवा आशीर्वाद देण्यासाठी.
हो हो, आता नवरीच्या आई बाबाले, नवरीच्या आई बाबाले स्टेजवर पाठवतो आता.
कॉंग्रॅच्युलेशन म्हटलं, कॉंग्रॅच्युलेशन किशोर.
हा, धन्यवाद, धन्यवाद दीदी. कसं झालं बाई लग्न? हा, लग्न कसं झालं?
चांगलं झालं रे रवींद्र. अन लग्न काय पाहा लागते बापा, मस्त केलं पोरीच्या बापानं लग्न, मस्त केलं, मस्त केलं. मस्त सोयरा भेटला तुले, दोन्ही सोयऱ्यापेक्षा तान सोयरा भेटला हा.
हो हो बाई, हे बरोबर बोलली तू. परिस्थितीने ताण आहे आणि माणुसकीने ताण आहे. हा, माणुसकीबाज लोक भेटले बा. मा किशोरले सासरा चांगला भेटला.
हो बापा, चांगला भेटला. हा, चांगला भेटला, चांगलंच पाहिजे.
लग्न चांगलं झालं बापू, माणसं चांगले भेटले. हा, एक नंबर लग्न झालं.
हो हो गड्या, चांगलं झालं लग्न.
अरे का रे ओम प्रकाश, कधी आला रे तू? मला दिसलाच नाही.
ओम प्रकाश आता बोलत नाही आपल्या संग, मोठा माणूस झाला ओम प्रकाश. का रे ओम प्रकाश?
नाही नाही बाई, तुम्ही कशा बोलून राहिल्या बापा? बोलत नाही तर काय काही बोलता बाई. तुमच्या संग तर बोललो होतो मी. हा, बापू दिसले बा मला रमेश बापू. ते मला वेळेवर आले ना ते, आणि गर्दी एवढी झाली होती की नाही, मला दिसल्यासारखी झाली ते. म्हटलं बोलतो मी मग, राम राम राहील तर फक्त करायचा. आणि आपल्या त्या हिच्या घरचे नाही आले? हा, मंदाबाईच्या घरची, श्वेताबाईच्या घरचं कोणीच नाही आलं काय? हो, काय मी घोड्या पत्रिका दिली, आपण सपरिवार बोलावलो, कोणी गेला, पत्रिका दिली, स्वतः पत्रिका घेऊन नवरदेवच गेलता गड्या, किशोर गेलता, कोणीच नाही आलं गड्या. हो ना, आले काही दिसल्यासारखे झालेच नाही ते.
नाही नाही, तिचे जेठाला ना, हा मंदाचाही जेठाला, स्वतःचाही जेठाला मला दिसले ना, हो दिसले मला.
असं काय? हो, आले असतील मग, आले असतील. बाया नाही आले वाटतं गड्या. ह्या आपली मंदा आणि श्वेता चांगला बोलत नाहीत ना जेठानी सांगतो बाई, तुला सांगतो, भला वात्रट पोरी आहेत माया, चांगलं राहत नाही घरचे लोक संग, म्हणून नुसतं आल्या गड्या त्या बाया. कसं कुंकात आल्या होत्या दोघी जणी त्या, पण ती बरोबर बंदा बरोबर बोलली नाही, अपमानच करते ना हे, म्हणून नुसतं आली ती.
अरे बाबा, म्हटलं मंदाबाईच्या हे मंदाबाईच्या घरचे ते मोठे पाहुणे आणि श्वेताबाईच्या घरचे मोठे पाहुणे जेट्टीचे दोघंही आले, येऊन राहिले इकडे तुमच्यासोबत बोललेले.
असं काय? मी आताच गोष्ट काढली होती, म्हटलं आले नाही अजून. आले काय पाहुणे?
नमस्कार नमस्कार मामाजी, नमस्कार.
नमस्कार नमस्कार जवाई भाऊ, या या. तुमचीच वाट पाहून राहिलो होतो, मग दिसले नाही तुम्ही जसं. आणि बहिणी आली? हा, बहिणी आली?
नाही मामाजी, ते कसं आता ते उन्हाळ्याचं, उन्हाळ्याचं काही आली नाही ती. आलो ना मी आता. आमच्या घरचे लोक भावाच्या घरी जायला आहेत. हो, रसाईले रसाईले जायला आहेत. आणि तिचा भाऊ बी आला बरं लग्नाले. हो, तिचा भाऊ बी आला, बोलला असेल तुमच्या संग.
हो हो हो, बोलले माझ्यासोबत, बोलले बोलले.
बाईले आणायचं असतं भाऊ तुम्ही, चांगलं वाटलं असतं तेवढंच.
हो ना, हा, पण ते कसं उन्हाच्या नाही आणलं.
अहो अहो, प्लीज कमिंग कमिंग, इकडे इकडे, फोटोशूट फोटोशूट. अडिया, इकडे या ना. ओ खरे ना, किती मेधडे आहेत ना हे. हो पण इकडे बघा ना, इकडे मला फोटो काढायचा तुमच्यासोबत. छान मस्त कपलचे फोटो काढू आपण, फोटोशूट करू कपलचं. विठू, इकडे या बरं विठू.
अरे मामी, कोण आवाज देऊन राहिला? काय मामी, काय मामी? आलो आलो. काय झालं मामी, काही पाहिजे का तुम्हाला?
अहो विठू, तुमच्या मामाला आवाज द्या की, फोटो काढायचा मला. अगं बाई, अगं बाई बाई ग, मला फोटोशूट करायचं तुमच्या मामासोबत. प्लीज त्यांना आवाज द्या ना.
हो का मामी, फोटो काढायचे का तुम्हाला? बरोबर देतो आवाज.
काय झालं रे? हा, काय म्हणते ते?
अरे मामा, मामी आवाज देऊन राहिला तुम्हाला, काही काम आहे ते.
काय काम आहे तिथे? एवढ्या माणसात मी बोलून राहिलो आणि ते मला आवाज देऊन राहिली, काय काम आहे?
मामा, ते जरा फोटो काढायचे होते तुमच्यासोबत मामीले, म्हणून बोलावून राहिल्या मामी.
काय बाई आहे खरं हे, काही काळ नाही पाहत, काही वेळ नाही पाहत, कुठे काही काही बोलत आहे ते. बरोबर, आलो आलो म्हणा, सांग तिथे आलो म्हणा.
<laughs> जाय रे बापा ओम प्रकाश, जाय, काढ बापा जोड्यानं फोटो काढ.
हा बाई, <laughs> नाही ते आपलं असंच. हो, हो, हो. काय आहे हो? हा, तुला काही दिमाग आहे की नाही? त्या माणसात मी बोलून राहिलो, जवळ माणसं आहे तिथं मला आवाज देऊन राहिली.
अगं बाई बाई ग, काय होते? अहो, फोटोशूट करायचा आहे. अहो, हा चान्स आहे फोटोशूट करायचा. चला की <laughs> कपल फोटो काढू आपण यार, चला.
अरे बिटू, म्हटलं सगळ्याचे फोटो घे. हा, कॅसेटवाल्यांनी सांगून दे, सगळेजण कॅसेटमध्ये आले पाहिजे म्हणा. हा, बाईचा, रावसाहेब बापूचा, सगळ्याचा फोटो काढून घे. आणि हे जय भाऊचा, जय भाऊ, फोटो काढले की नाही तुम्ही?
हो हो मामाजी, काढले आम्ही फोटो, काढले आम्ही.
बाई, तू काढून दे ना फोटो.
हो, काढतो ना. आणि चला जी, आपणही काढू. हा, नवरी नवरीला आशीर्वाद देताना आपणही फोटो काढू. तुम्ही सुलग्न लावलं जी?
हो, तेव्हाच लावलं मी सुलग्न. तेव्हा लावलं की नाही?
हो, मीही लावलं. आणि चला मग फोटो घेऊ काढून. हा, भात्याचं लग्न आहे बापा, आखरी लग्न आहे याच्या घरी. आता आपण राहतो की नाही राहत बापा आता?
आत्या, असं भलकेच्या भलके बोलू नको तू, काय काही नको बोलत जाऊ.
<laughs> नाही रे बापा विठ्ठल, आता काय करतो बापा, वय झालं ना बापा.
हो, चालली मोठी, तुला माझ्या लेकराचे लग्न पाहा लागते म्हटलं, अजून काय झालं ती?
अरे बापा रे, तुझ्या लेकराचं लग्न बापा, तुझे अजून काहीच नाही रे बापा राजा, काही झालं पाहिजे बापा आता.
हो, चाल चाल, होते त्याली बी, चाल चाल, फोटो काढून घेऊ.
हा, थोडी स्माईल द्या, स्माईल थोडीशी मामी चेहऱ्यावर.
अगं बाई बाई ग, <laughs> कशी दिसत आहे मी? पूर्ण पागल दिसत आहे. नुसतं फुकाचं पाहिजे, नुसतं फुकाचं. किती मोठे फोटो काढून राहिली. हा, किती मोठा अल्बम तयार होईल मग तो. मामी, बस झालं ना आता. किती जण अल्बम होणार आहे तो, किती पैसे वेस्ट जाणार आहे आमचे. वा रे वा, लग्न कोणाचं, फोटो कोण काढून राहिलं. अगं बाई बाई ग, म्हणता किती कंजूस आहे तू. हा, माझी माझी मनी मी त्यांना पे करेल ना. काढ काढ रे काढ.
अरे या या, हा, तुमचे हस्बंड आहेत काय? या या, कपल फोटो पण काढायचा आहे ना तुम्हाला?
अगं बाई हो, या हो, या या डिअर या.
काय अकत आहे बा या बाईचा, तर सांगा आता काय अकत आहे खरं. या वया शोभते का आता आपल्याला फोटो काढणं? काढ बाबा, पटापट काढ, मला काम आहेत.
अरे मामी, ए, मामा, थोडं खांद्यावर हात ठेवा मामीच्या.
<laughs> अगं बाई बाई ग, हो, मला लाज वाटते. काय ढंगडे करून राहिली ही मामी म्हातारपणी, काय ढंगडे करून राहिली बघ ना श्वेता. आणि तुझा मिस्टर कुठे गेला ग? माझा तर गायबच आहे. काय मी कुठे जाऊन तडफडला तर. हे बघ ना, पन्नाशीतले हिरो हिरोईन बावळट. अरे बापरे, माझ्या सासूचं माहेर पूर्णपणे मेंटल आहे. किती बावळट आहेत ना ही लोकं, किती अडटप्पू आहे ते. <laughs> मला माहितच नव्हतं इतका अडाण्याचा बाजार आहे इथे. माझी सासू तर खूप मोठेपणा सांगते, एकशे बडकर एक आहेत कार्टून. अगं बाई बाई ग, काढणार पटापटा.
अरे हो मामी, हो हो हो, एक नंबर जोडा मामी तुमचं काय, एक नंबर कपल. तुम्ही नवरी नवरीला फेल पाडलं.
अगं बाई बाई ग.